नमस्कार, Ayurvedic Shala या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये Ayurvedic Bharangi तिचे आपण उपयोग पाहणार आहोत. भारंगी ही कोकणामध्ये सर्रास भाजीपाल्याला उपयोग भाजीपाल्यासाठी उपयोग केला जातो व त्या भारंगीचा आपल्याला औषधी म्हणून काय उपयोग होतो, तिचे काय गुणधर्म आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भारंगीचे औषधी उपयोग कुठले आहेत, तर भारंगीचे मूळ ज्वर किंवा कफ असलेल्या रोगात देता येते. कफ जास्त वाढल्याने होणारा दमा, खोकला या विकारात भारंगीचे मूळ प्रामुख्याने वापरले जाते. सर्दी व घशा घशातील शोष यावर भारंगीचे मूळ सुंठ अथवा वेखंडाबरोबर देता येते. दम्यावर भारंगीचे मूळ ज्येष्ठमध, बेहडा व अडुळशाची पाने याचा काढा करून देता येते. भारंगीच्या पानांची भाजी दमा होऊ नये म्हणून आजही कोकणात वापरली जाते. यांच्या कोवळ्या पानांची भाजी चवीला रुचकर असते. सर्दी, खोकला, ताप, छाती भरणे या विकारात या भाजींचा खूप उपयोग होतो. तसेच जर पोट साफ होत नसेल तर ही भाजी ही उपयुक्त ठरते, कारण ती पचनास खूप सोपी आहे. पोटात कृमी झाले असेल तर भाजीची पाने शिजवून त्यातील पाणी गाळून प्यावे. जर पोट जड झाले असेल, तोंडाची चव गुळचट असते, तो तोंडात चिकटपणा जाणवत असेल, सकाळी उठल्यावर डोळ्यांभोवती किंचित सूज जाणवणे, परत उत्साह न वाटणे, हवेच्या बदलाने सर्दी होणे, कफ घट्ट होणे, अशा वेळी जर भारंगीच्या पानांची भाजी हिंग व लसणाची फोडणी देऊन बाजरीच्या भाकरीवर खाल्ल्यानंतर नक्कीच ह्याच्यात फरक पडेल. आता भारंगीच्या फुलांची ही भाजी केली जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.